नमस्कार, मी सुवर्णा घेऊन आली आहे आपला महाराष्ट्र. सुरुवातच एका महत्त्वाच्या बातमीनं. राज्यात महायुती सरकारचा उद्या आझाद मैदान इथं शपथविधी सोहळा होतोय. मुंबईचं आझाद मैदान जिथं Devendra fadnavis राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. दरम्यान Devendra fadnavis काही वेळांपूर्वी एकनाथ शिंदेंच्या भेटीकरता वर्षा निवासस्थानी दाखल झाले. महायुती सरकारमध्ये आपण सामील होणार की नाही याबाबत संध्याकाळी स्पष्ट करू असं एकनाथ शिंदेंनी दुपारी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं होतं. त्यानंतर फडणवीस एकनाथ शिंदेंच्या भेटीकरता वर्षावर दाखल झाले. सरकारमधील शिंदेंच्या सहभागाबाबत आणि मंत्रिपदाच्या वाटपाबाबत या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. eknath shinde सरकारमधील सहभागाबाबत काय निर्णय घेतायत याची उत्सुकता होती. वर्षावर बंद दाराआड फडणवीस शिंदेंची बैठक झालेली आहे अशी माहिती तर आधीच आपल्यापर्यंत पोहोचली आहे की eknath shinde हे यांना उपमुख्यमंत्रीपद मिळणार आहे. ते उद्या मंत्रिपदाची शपथ घेतील आणि त्यांना उद्या उपमुख्यमंत्रीपद मिळेल. आपण या बैठकीसंदर्भात जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याकडून. उदय, एकनाथ शिंदेंना भेटायला आलेले आहेत Devendra fadnavis, बंद दाराआड काय चर्चा सुरू आहे?
जवळपास गेले 40 मिनिटं ही महत्त्वाची चर्चा सुरू आहे. महायुतीचे नेते हे वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत. उद्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणारे Devendra fadnavis हे कार्यवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत आणि महत्त्वाची चर्चा सुरू आहे. शिवसेनेचा सहभाग कसा असणार आहे आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री पदासाठी eknath shinde हे तयार आहेत की नाहीत या संदर्भात देखील एक संभ्रम काहीसा निर्माण झालेला आहे. मात्र eknath shinde हे मंत्रिमंडळात सहभागी होण्यासाठी सकारात्मक असल्याचं शिवसेनेकडून सांगण्यात आलेलं आहे आणि त्यातही उपमुख्यमंत्री जर eknath shinde म्हणून शपथ घेणार असतील तर त्यांना कुठलं वजनदार खातं दिलं जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. गृह मंत्रालय जे आहे त्याची मागणी सातत्यानं शिवसेनेकडून करण्यात येते, तर गृह मंत्रालय देण्यासंदर्भात भाजपनं कितपत तयारी आहे याबद्दल देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाते. मात्र त्याच गृह मंत्रालयावरून थोडीशी रस्सीखेच जी आहे shivsena आणि भाजपमध्ये सुरू असल्याची समजतं आहे. आता जी या क्षणाला जी बैठक सुरू आहे वर्षा निवासस्थानी, याच बैठकीत या प्रश्नावरती तोडगा निघणार आहे. उद्या मुख्यमंत्री शपथ घेतील त्यावेळेला उपमुख्यमंत्री म्हणून जसं अजित पवार यांनी आधीच स्पष्ट केलेलं आहे की मी शपथ घ्यायला तयार आहे, मात्र eknath shinde हे जर उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील तर त्यांना कोणतं वजनदार खातं दिलं जाईल याकडे खरं तर सर्वांचं लक्ष आहे. जर का गृह मंत्रालय eknath shinde यांना दिलं तर ते उद्या शपथ घेतील असं सांगण्यात येत आहे आणि त्याचवरनं सध्या एक चर्चा जी आहे ती वर्षा निवासस्थानी सुरू झालेली आहे. त्याचबरोबर शिवसेनेच्या कोट्यामध्ये आणखी किती मंत्रालय जी आहे ती दिली जाणार आहे याबद्दल देखील चर्चा केली जात आहे. उद्या शपथविधी सोहळा पार पडणार आहे, मात्र या शपथविधी सोहळा किती जणांचा पार पडेल याबद्दल देखील चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री हे शपथ घेतील असे इतपत सांगण्यात येत आहे. मात्र इतरही मंत्र्यांची इच्छा आहे की स्वतः पंतप्रधान या शपथविधी सोहळ्याला उपस्थित आहेत, त्यामुळे अन्य मंत्र्यांचा देखील शपथविधी सोहळा याच व्यासपीठावरती करून घ्यावा अशी मागणी केली जाते.
बरोबर.
भाजपचे 10 आणि शिवसेनेचे 5 आणि राष्ट्रवादीचे 5 असे एकूण 20 मंत्र्यांचा शपथविधी याच व्यासपीठावरती करण्यात यावा अशी मागणी केली जाते. मात्र सध्याची माहिती मिळते त्यानुसार मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री असा शपथविधी सोहळा जो आहे तो फक्त पार पडणार असल्याची माहिती मिळते आहे.
उदय, मंत्रिपदासाठी कुणाची नावं चर्चेत आहेत?
शिवसेनेकडे जर मंत्रिपदासाठी म्हटलं तर ज्येष्ठ मंत्री आहेत, जे माजी मंत्री देखील होते, त्यांचीच नावं इथे चर्चेत असल्याची माहिती मिळते आहे. गुलाबराव पाटील असतील, उदय सामंत असतील, दादा भुसे असतील, त्याचबरोबर शंभूराजे देसाई असतील, यांची नावं जी आहेत ती जवळपास निश्चित अशी समजली जात आहेत. भाजपकडनं देखील काही नावं जी आहेत ती सुचवण्यात आलेली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडनं देखील काही ज्येष्ठ नेत्यांची नावं जी आहेत ती सुचवण्यात आलेली आहेत. मात्र शिवसेनेकडनं जी नावं आहेत ती जवळपास निश्चित आहेत. मात्र काही माजी मंत्र्यांचा पत्ता हा कट होणार एवढं मात्र नक्की निश्चित असल्याचं सांगितलं जात आहे. कारण ज्या मंत्र्यांवरती भ्रष्टाचाराचे आणि चारित्र्याचे आरोप करण्यात आलेले अशा मंत्र्यांना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान दिलं जाणार नाही असं केंद्रीय भाजपचे जे ज्येष्ठ मंत्री आहेत, ज्येष्ठ नेते आहेत केंद्रातले, त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. ते फक्त shivsena पुरता मर्यादित नाही.
नक्की उदय, वर्षावरून सगळे अपडेट आपल्याला उदय देत होता, आपण त्याच्याशी अधिक बोलत राहू. मात्र आता आपण वर्षावर बंद दाराआड जी चर्चा झाली आहे त्या संदर्भातली माहिती समोर आलेली आहे.